नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, मोठ्या मापाचे ब्लाऊज सहसा जास्त येत नाहीत आणि मग मोठ्या मापाचा ब्लाऊज आला की आपल्याला कटिंग करायला म्हणजे भीती वाटते की चुकेल का, काय होईल. तर त्यांच्या म्हणजे त्या सगळ्यांसाठी मी हा आजचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर 42 साईजचा हा ब्लाऊज आहे. जवळजवळ छाती जी आहे ती 42 आहे. उंचीसुद्धा भरपूर आहे आपल्या नॉर्मल ब्लाऊजपेक्षा. तर मग काय करायचं, असे जे मोठ्या मापाचे ब्लाऊज असतात तर ते डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करायचे नाहीत, तर त्याचं अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कापडसुद्धा ॲडजस्ट करावं लागतं यासाठी. तर इथं पहिल्यांदा तुम्हाला मी पेपर कटिंग करून दाखवते. तर त्यासाठी इथं मी एक न्यूजपेपर घेतलेला आहे. तर पहिल्यांदा मी इथं रुंदी चेक करून घेते, म्हणजे आपलं माप वगैरे बसत आहेत का त्यासाठी. आणि इथं बघा, आता सिंगल पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती ब्लाऊजची उंची प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर ब्लाऊजची उंची तयार आहे 16 आणि प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणून मी 17 इंचावरती मार्किंग केलं. तर मोठ्या साईजचा हा ब्लाऊज आहे म्हणून शोल्डर इथं 7 घेतलेला आहे. खालच्या साईडला सुद्धा इथं मी 7 इंचावरती एक मार्किंग करते, म्हणजे मुंडेची जी लाईन ड्रॉ करणार आहोत ती तिरकी वगैरे जात नाही. तर मुंडा इथं मी 7.5 घेणार आहे, 42 साईजचा हा ब्लाऊज आहे म्हणून. तर इथं पण 7.5 इंचावरती मार्किंग करून घेते. आणि आता काय करायचं, तर छाती किती आहे आपली, पूर्ण माप 42, 42चा चौथा करायचं, 10.5 येतं, 10.5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं 12.5. 12.5 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. या साईडला सुद्धा 17 इंचावरती मार्किंग करून घेऊयात किंवा लाईन ड्रॉ करून घेऊयात इथून इथंपर्यंत. तर ही लाईन ड्रॉ करून आपण इथं घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कटिंग करून घ्यायचा असतो. कुठल्याही ब्लाऊजसाठी तुम्ही मापे टाका, पाठीमागचा भाग पहिल्यांदा कटिंग करायचा, नंतर पुढचा भाग कटिंग करायचा. तर खालच्या साईडला सुद्धा लाईन ड्रॉ करून घेतली. पाठीमागच्या भागासाठी म्हणून कॉर्नरपासून 1.5 इंचावरती मार्किंग केलं. तर जेवढा पण मुंडा आहे त्याचा मध्य करायचा. बघा, असं टेप दुमडून केला तरी चालेल. त्या मध्यावरती मार्किंग करायचं. इथून इथं 1 इंचावरती मार्किंग केलं आणि हा गोलाकार द्यायचा. तर इथून पाठीमागच्या मुंड्याचा आपण आकार देऊन घेतला. कुठून आकार द्यायचा हे लक्षात नाही आलं तर हे असं करा, म्हणजे मुंड्याचा मध्य करा. तर गळा रुंदी जी आहे ती 2.75 घेतलेली आहे मी वरच्या साईडला. आणि जेवढा पण तुमचा पूर्ण गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं शिलाई मार्जिनसाठी. तर या ब्लाऊजचा तयार गळा 10.5 आहे म्हणून मी 10.5 प्लस 1 अर्धा इंच म्हणजे 11 इंचावरती पूर्ण उंची घेतली. खालच्या साईडला गळा रुंदी 3.25 घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेते. तर मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे गळा रुंदी मी 2.75 घेतली वरच्या साईडला, खालच्या साईडला 3.25 घेतलेली आहे. तर हा बॉक्स तयार करून घेते.
कोणताही तुम्ही इथं गळ्याचा आकार देऊ शकता. मी सिंपल गोलाकार इथं देणार आहे. तर कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती गोलाकार आपला आला पाहिजे. आणि जर तुम्हाला थोडासा गळा पसरून वगैरे पाहिजे असेल तर थोडंसं बाहेरून आकार काढला तरी काहीच हरकत नाही. तर पाठीमागच्या भागाचं सगळं इथं मी ड्राफ्टिंग करून घेतलं आणि आता हे आपण कटिंग करून घेऊयात. त्याच्यानंतर आपण पुढचा भाग कटिंग करणार आहोत. तर तसं तर बघा, जे लहान साईजचे जे ब्लाऊज असतात त्यांचं पेपर कटिंग एका पेपरमध्ये पुढचा आणि पाठीमागचा दोन्हीही भाग निघू शकतात कटिंग होऊन, पण हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे म्हणून मी सेपरेट सेपरेट कटिंग करते. तसं तर मग एकाच वेळी कटिंग होऊ शकतं. तर इथं पाठीमागचा भाग आपला पूर्ण कटिंग झालेला आहे. तर आता पुढच्या भागासाठी पण मी इथं एक पेपर घेणार आहे आणि त्याच्यानंतर ना पुढच्या भागासाठी आपल्याला कटोरीसाठी 2 इंच एक्स्ट्रा सोडावं लागतं. बघा आता इथं पुढच्या भागासाठी पण उंची तीच ठेवायची आहे. पुढच्या पाठीमागच्या भागाला जेवढी घेतली तेवढी म्हणजे 17. तर इथं 2 इंच आपल्याला बघा पुढच्या भागासाठी कटोरीला एक्स्ट्रा घ्यावं लागतं, म्हणून इथं आपण 2 इंचावरती लाईन ड्रॉ करून घेऊयात. आणि इथं पण 2 इंचावरती मार्किंग करून घेते आणि हे 2 पॉईंट जोडून घेऊयात. तर उंची तेवढीच ठेवलेली आहे पुढच्या आणि पाठीमागच्या भागासाठी. तर कटोरी ब्लाऊज आपण इथं कटिंग करतोय तर या पद्धतीनं. आणि आता त्याच्यानंतर पाठीमागचा जो भाग आहे तो त्या 2 इंचाची जी लाईन आपण ड्रॉ केली ती तिथून असा हा ठेवायचा आणि आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा आहे असं इथं मी मार्किंग करून घेते. तर पेपर कटिंग केल्यामुळं आपल्याला ब्लाऊज स्टिच करायला म्हणजे नंतर कटिंग करून स्टिच करायला पण म्हणजे जास्त वेळ जात नाही. पेपर कटिंग आपलं तयार असलं की. गळा रुंदीचं पण फक्त मी इथं मार्किंग करून घेतलं. तर इथं पण कॉर्नरपासून इथं बघा एक मार्किंग करून घेतलं म्हणजे पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला ते बरं पडेल. तर इथं अर्ध्या इंचावरती एक मार्किंग केलं आणि पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार इथं काढून घेतला. पुढचा मुंडा जो असतो तो खोल असतो जरा. आणि आता बघा इथं तर पुढचा जो गळा आहे या ब्लाऊजचा 6.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी 7 इंच घेतला आणि खालच्या साईडला गळा रुंदी 3.25 घेतली आणि हा बॉक्स तयार करून घेतला. कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती गोलाकार काढला, थोडंसं बाहेरून काढते म्हणजे छान गळा पसरून तयार होईल. तर इथंपर्यंत आपलं पुढच्या भागाचं मार्किंग झालं. तर बघा इथं 4 इंचावरती आणि 2 इंचावरती असे 2 मार्किंग करून घेतले आणि या साईडला फक्त 2 इंचावरती एकच मार्किंग करून घेतलं आणि त्या 2 इंचापासून आतल्या साईडला 4 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली आणि त्या 4 इंचापासून माझ्याकडल्या साईडला 2 इंचावरती जे मार्किंग केलेलं होतं ना त्याचा मध्य करायचा, माप अगोदर मोजायचा आणि त्याचा मध्य काढायचा आणि तिथं मार्किंग करून घ्यायचं.
त्या मध्यापासून खालच्या साईडला 1 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करायची. हे 2 पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर इकडे आपण 4 इंचावरती जे मार्किंग केलं होतं ना तिथे हा पॉईंट आपण जोडला. त्याच्यानंतर इथून इथंपर्यंत हा पॉईंट जोडायचा आणि इथं कटोरीचा गोलाकार देऊन घ्यायचा. बघा या पद्धतीने. आणि हा जो गोलाकार आहे तो छान असं तुमचं प्रॅक्टिस झालं का तुम्हाला येऊन जाईल. तर पहिल्यांदा आता तुम्हाला सांगते, इथं गळा रुंदी आपण 2.75 घेतली, पुढचा खोल मुंडा काढला, 2 इंच कटोरीसाठी आपण सोडलेलं आहे एक्स्ट्रा पुढच्या भागासाठी. तर 2 इंचावरती मार्किंग केलं, तिथून आत 4 इंचापर्यंत आपण लाईन ड्रॉ केली, मध्य काढला, मध्यापासून हे 2 पॉईंट जोडले, हे 2 पॉईंट जोडले, त्याच्यानंतर हे 2 पॉईंट जोडले आणि इथून गोलाकार देऊन घेतला. तर पुढचे सगळं आपलं इथं मार्किंग करून घेतलं आणि आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर पुढच्या भागातसुद्धा आपलं कटिंग इथं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपलं आता आणखी 2 म्हणजे बाही आणि क्रॉसपट्टी हे 2 भाग राहिलेले आहेत. तर कटोरी ब्लाऊजचं कटिंग जे आहे ना ते 5 भागामध्ये होत असतं. तर ते आता आपण इथं करून घेणार आहोत. बघा इथं या पद्धतीनं. तर कटोरी आणि कटोरीचं साईड पीस दोन्हीचं सुद्धा इथं आपलं कटिंग तयार झालेलं आहे. पाठीमागचा भाग आणि हे 2 भाग तयार झाले. तर आता आपण पहिल्यांदा क्रॉसपट्टीचं कटिंग करून घेऊयात. क्रॉसपट्टीची उंची 3.75 घेते, मार्किंग करते आणि रुंदी जी आहे ना ती छाती मापाचा चौथा प्लस 1 इंच एवढी घ्यायची. तर इथं आपण आता 11.5 इंचावरती मार्किंग करून घेऊयात. तर या साईडला उंची 2.75 घ्यायची आहे, आपण पुढच्या साईडला 3.75 घेतली आणि क्रॉसपट्टीचा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला हा आकार लगेच येऊन जाईल, काहीच अडचण नाही. तर इथं या पद्धतीने क्रॉसपट्टीसुद्धा आपण कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर आता बाहीसाठी ना फोल्ड करून कापड घ्यायचं आहे. तर मी उंची वगैरे बसते का ते अगोदर चेक केलं टेपने. एक्स्ट्राचा पेपर जो आहे तो कटिंग करून टाकते आणि आता इथं फोल्ड करून घेते पेपर, म्हणजे आपल्याला पूर्ण बाही याच्यामध्ये बसून जाईल. तर बाहीची उंची जी आहे ती 12 आहे तयार बाहीची, प्लस 1 इंच 13 इंचावरती मार्किंग केलं. डाऊन साईडला मी 3.5 घेतलेला आहे. बाहीची रुंदी जी आहे ती छाती मापात चौथा एवढी घ्यायची असते, तर इथं मी 10.5 घेतलं आणि आत 1 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली आणि हे तिरकी लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर खालच्या साईडला बाही रुंदी जेवढी पण असू द्या त्याचा निम्मा भाग घ्यायचा प्लस 1.5 इंच ॲड करायचं आणि मार्किंग करून हे 2 पॉईंट इथं जोडून घेतले. तर इथून इथंपर्यंत समान 3 भाग करायचे, मार्किंग करून घ्यायचं. पहिल्या भागाला वरती अर्ध्या इंचावरती आणि पाव इंचावरती 2 मार्किंग करायची, दुसऱ्या भागाला खालती पाव इंचावरती एकच मार्किंग करायचं. पहिल्यांदा हा आकार काढून घ्यायचा, त्याच्यानंतर बघा इथून हा आकार काढून घ्यायचा आणि इथं 1 इंचावरती आपण जी लाईन ड्रॉ केली होती ना, तिथून इथंपर्यंतच या अंतराचं 3 भाग करायचे. पहिल्या अंतराला 2 मार्किंग करायचे आणि दुसऱ्या अंतराला एकच मार्किंग इथं केलेलं आहे. आणि हा एक पाठीमागच्या मुंड्याचा आकार आणि हा जो आहे तो पुढच्या मुंड्याचा आकार इथं आपण काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने 5 भागामध्ये आपलं इथं कटिंग तयार झालेलं आहे कटोरी ब्लाऊजचं. तर मैत्रिणींनो, ही जी बाही आहे ती ओपन केल्यानंतरच पुढच्या साईडचा मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच मी माझ्या vlogsमध्ये तुम्हाला जे उपयुक्त पडेल असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत असते. तर इथं सगळ्या भागाचं कटिंग करून झालेलं आहे आणि या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज नक्की कटिंग करून स्टिच करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.